पाहिजे, माझी मुलगी MBBS ला लागली पाहिजे, IAS झाली पाहिजे, MPSC उत्तीर्ण झाली पाहिजे, याच्यासाठी शेतामध्ये काबाड कष्ट करून तुम्हाला पैसा पुरवतात. त्या आई वडिलांची सेवा म्हातारपणात करा मायबापांनो, तुम्हाला देवाची भक्ती करण्याची गरज नाही. कारण आई वडिलांची सेवा म्हणजे देव आहे. मातृदेवो भव पितृदेवो भव, म्हणून आई वडिलांची सेवा करा. ज्या आई वडिलांनी तुम्हाला तळ हातावरच्या फोडासारखं जपलं त्या आई वडिलांना तुम्ही म्हातारपणात तसं जपा. आई वडील म्हातारे झाले म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. म्हातारपणामध्ये वेगवेगळे आजार होतात आई वडिलांना, म्हणून त्यांच्याकडे बरेचसे तरुण मुलं सुशिक्षित जे अमेरिकेत राहतात, इंग्लंडमध्ये राहतात, त्या आई वडिलांकडे दुर्लक्ष करतात आणि त्याच आई वडिलांनी यांना शिक्षण दिलेलं असतं. लहानपणापासून लाखो रुपये त्यांना पुरवलेले असतात आणि त्याच आई वडिलाचे उपकार जर हे मुलं विसरत असतील तर त्यांना असं शिक्षण देऊ नका, कारण त्यांना आध्यात्मिक शिक्षणाची गरज आहे. आध्यात्मिक शिक्षणाबरोबर तुम्ही शैक्षणिक शिक्षण द्या. तुम्ही जर आध्यात्मिक शिक्षण दिलं नाही आणि फक्त शाळेतलं शिक्षण दिलं तर तुमचा जो मुलगा आहे तो मोठ्या नोकरीला लागेल, पण तुम्हाला जगवेल याची शाश्वती नाही. म्हणून तुम्हाला जर तुमचे पाल्य संस्कारी करायचे असतील तर तुम्ही आध्यात्मिक शिक्षण त्यांना देणं गरजेचं आहे. एवढीच माझी इच्छा आहे. विठाला विठाला. मला सांगा, जर गीता भागवत अशा धर्मग्रंथाचा अभ्यास केला तर मुलं व्यसनी होतील का? ते व्यसनी नाही होणार. आपण मंदिरावर हनुमान चालिसेचा उपक्रम सुरू केला 1.5 वर्षापासून. गेल्या 1.5 वर्षापासून आपण हनुमान चालिसा घेत आहोत. हे कशासाठी घ्यायलो बरं आपण? तर त्या मुलांवर योग्य ते संस्कार व्हावे, त्यांना मंदिरात येण्याची आवड निर्माण व्हावी, त्यांना हनुमान चालिसा पाठ व्हावी, त्यांना ईश्वर भक्तीचं महत्त्व कळावं, याच्यासाठी गत 1.5 वर्षापासून आपण हनुमान मंदिरामध्ये हनुमान चालिसा घेत आहोत. या हत्तावासियांना माझी विनंती, माता भगिनींना विनंती की तुम्ही घरात तुमच्या पाल्यांना आवर्जून दर शनिवारी 7:30 वाजता मंदिराकडे पाठवण्याचे कष्ट घ्या.
तुम्ही जर आता कष्ट घेतले तर तुमचं भविष्य उज्ज्वल राहील, अन्यथा तुमचं भविष्य उज्ज्वल राहणार नाही. त्याच्यासाठी आध्यात्मिक मार्गाला तुमचे मुलं लागणं हे तितकंच गरजेचं आहे. आज आपण पाहतो, व्यसनाधीनतेचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. हे व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढण्याचं कारण काय? व्यभिचारी वाईट मार्गाला मुलं जाण्याचं कारण काय? तर याचं कारण फक्त एवढं आहे की मुलं आध्यात्मिक ज्ञानापासून दूर गेले. त्यांना गीता माहीत नाही, त्यांना रामायण माहीत नाही, त्यांना महाभारत माहीत नाही. अरे, एखाद्याला विचारलं, अरे बिभीषण कोण होता?